नमस्कार, marathiupdateguru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर B.Ed CET अंतर्गत जी कॅप प्रोसेस आहे याचे फॉर्म सुरू झालेले आहेत. तर त्याचबरोबर आवश्यक कागदपत्रे कोणती, त्यानंतर कन्व्हर्जन फॉर्म सर्टिफिकेट जे आहे तो कसा भरायचा, तर याच्या सगळ्या व्हिडिओ आपल्या या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेले आहेत, येथे पाहू शकता. याचबरोबर प्लेलिस्टच्या माध्यमातून देखील तुम्ही ही परिपूर्ण माहिती घेऊ शकता. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच अनेक विद्यार्थी आपल्याला फोन करत आहेत की मी अंतिम वर्षाची परीक्षा दिलेली आहे, काही पेपर झालेले आहेत, सगळेच पेपर मोस्टली झालेले आहेत, आता निकाल बाकी आहे. मी B.Ed CET दिली होती त्यावेळी ऑप्शन फॉर्ममध्ये म्हणजेच B.Ed CETचा जो फॉर्म आला होता याच्यामध्ये आम्हाला ॲपियर विद्यार्थ्यांना संधी दिली होती, चांगले मार्क्स CETमध्ये मिळालेले आहेत, परंतु मला कॅपचा फॉर्म आहे तो भरता येत नाही आहे. अशा प्रकारचे प्रश्न आज दिवसभरामध्ये अनेक कॅन्डिडेटने विचारले होते. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रातील जे कॅन्डिडेट ज्यांनी नुकतंच ग्रॅज्युएशन किंवा पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे, निकाल येणं बाकी आहे, शेवटच्या वर्षामध्ये परीक्षा देऊन झालेली आहे, पण अजून निकाल न आल्याने आम्हाला हा फॉर्म भरता येत नाही. अशा सर्व विद्यार्थ्यांसाठी आपण हेल्पलाईनवरती फोन केला, परंतु त्यांच्याकडून आपल्याला समाधानकारकरित्या उत्तर मिळालेलं नाही आहे. आम्ही त्यांना कॉल केला असता तर त्यांच्याकडून उत्तर मिळालं तर विद्यार्थ्यांना CET देण्याची संधी देण्यात आली होती, परंतु अजून CETचा जो कॅप प्रोसेस आहे तर याच्या फॉर्ममध्ये त्यांना संधी अजून देण्यात आलेली नाही आहे आणि आम्हाला माहिती नाही आहे अशा प्रकारचं उत्तर या हेल्पलाईनवरती देण्यात आलेलं आहे. त्यामुळे तुम्ही देखील MHT CET अंतर्गत जी B.Ed cap process आहे तर याच्या अधिकृत पोर्टलवरती उजव्या कोपऱ्यामध्ये तुम्ही नंबर दिलेला आहे, तर या ठिकाणी देखील कॉल करून विचारू शकता. तर त्यांनी असं सांगितलं की आम्हाला अजून या संदर्भात अपडेट नाही आहे, पोर्टलवरती तशी सूचना आल्यानंतर या विद्यार्थ्यांना नोंदणी करता येणार आहे. तर सध्या तरी त्यांना नोंदणी करता येणार नाही आहे, ही आत्ताची महत्त्वाची अपडेट आहे. आपण देखील या संदर्भात वारंवार माहिती घेत आहोत. जर काय ऑप्शन पोर्टलवरती उपलब्ध झाला तर अशा सर्व विद्यार्थ्यांना जेव्हा ऑप्शन उपलब्ध होईल त्यावेळी संपूर्ण विद्यार्थ्यांना माहिती आपल्या चॅनलमार्फत दिली जाणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे B.Edची कॅप प्रोसेस सुरू झालेली आहे. B.Ed cap process संदर्भात तुमच्या काही शंका असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आपले व्हॉट्सअप ग्रुप आहे, टेलिग्राम चॅनल आहेत, यावरती देखील तुम्ही आपल्या शंका विचारू शकता. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. B.Ed cap process संदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या marathiupdateguru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.